अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आपला पारायणाचा तिसरा दिवस, पण आज थोडंसं मला उशीर झाला उठायला, कारण की रात्री मी थोडं या याचं काम करत बसलो होते ऑर्डरचं, भाज्या वगैरे चिरण्याचं. तर मी चार वाजता उठले आणि पहिले स्वयंपाक उरकून घेतला जो ऑर्डरचा आहे, आणि इथे रांगोळ्या वगैरे काढून आपलं पारायण करून घेतलं आणि आता मी नैवेद्य करायला घेतलं आहे. तर इथे मी भेंडी भाजून घेते. एक साईडला भेंडी भाजत असतानाच माझं थोडं थोडं म्हणजे आपलं ऑर्डरचंही चालू होतं काम. तसं भाजी झालेली आहे, डाळही फोडणी करून झाली, भात झाला आहे. आता एक साईडला मला पापड तळून घ्यायचे आहेत आणि कोशिंबीर करायची आहे की ऑर्डर झाली. ही तीस लोकांची ऑर्डर मला द्यायची आहे आज एका पूजेची, तर त्यामुळे तेही कांदा लसणाशिवायच केलेला स्वयंपाक आहे. पण आपल्याला पारायणाला एक धान्य लागतं, त्यामुळे मी ही भाजी वेगळी बनवले, कारण त्या भाजीमध्ये काजू वाटाणा सर्व आहे. तर इथे मी आता शॉर्टकट केलेला आहे, तुम्ही बघून घ्याल. तर भेंडी भाजली आणि कांदा परतायचा नसल्यामुळे तिथे छोटासा एक होलो करून त्यामध्ये तेल घातलं आणि जिरे हिंग घालून घेतलं. ते थोडंसं खरपूस झाल्यावर भेंडी सर्व एकत्र केली आणि त्यामध्येच वरून मग मी टोमॅटो घातला. टोमॅटो घातल्यावर जी तार येत असते भेंडीला ती सर्व निघून गेली आणि एकदा मी छान मिक्स करून घेतले पुन्हा. आजची पूजा करायची माझी खरं खूपच धावपळ झाली आहे. सकाळी स्वयंपाक केला आधी, मग रांगोळ्या काढल्या, त्याच्यानंतर मी पूजा केली म्हणजे पारायण करून घेतलं आणि इथे मी भाजी करायला घेतले. त्यानंतर आता उरलेलं कामही करायचं आहे आणि बारा साडेबाराला ऑर्डरही द्यायची आहे पूर्ण. तर असं म्हणजे कधी वेळ निघून चालला आहे काही कळतच नाही. तर इथे मी आता सगळं परतून झाल्यानंतर धणे पावडर, हळद आणि तिखट म्हणजे लाल मिरची पावडर हे सर्व घालून घेतलं आहे. पुन्हा एकदा मिक्स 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 आणि त्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरता. आता तुम्हाला सांगू का, या स्टेजला खरं तर मी ना थोडासा गूळही घातला आहे, अगदी थोडासा, पण मी त्याचा व्हिडिओ नाही घेतला, कारण लोकं उगाचच ट्रोल करत राहतात हो की साखर का घातली, गूळ का घातला. पण तुम्ही करून बघा ना, छान लागतं हे सर्व. पण आता यात मी ओलं खोबरं घातलं, कोथिंबीर घातली, पुन्हा एकदा मिक्स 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 आणि अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर एक साईडला माझी पूजा झाल्यानंतरचा एक तुम्ही बघाल म्हणजे आपली पोथी झाकून झाली आहे, पण एक वेगळंच चैतन्य घरात निर्माण होतं आहे हे पहा. तर कशी वाटली आजची पूजा आणि भाजी सांगायला विसरू नका. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी.